भागिवंता घरी भजन पूजन, भागिवंता घरी भजन पूजन, भागिवंता घरी भजन पूजन. त्याची वाट पाही, त्याची वाट पाही, रघुनंदन रघुनंदन. भागिवंता घरी भजन पूजन, भागिवंता घरी भजन पूजन. जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, परी हे दुर्लभ, परी हे दुर्लभ, हरीचे नाम, हरीचे नाम. भागिवंत घरी भजन पूजन, भागिवंत घरी भजन पूजन, भागिवंत घरी भजन पूजन. पूर्व पुण्य ज्यांचे असेल पुण्याई, पूर्व पुण्य ज्यांचे असेल पुण्याई, तोच मुखी गाई, तोच मुखी गाई, हरीचे नाम, हरीचे नाम. भागिवंत घरी भजन पूजन, भागिवंत घरी भजन पूजन, भागिवंत घरी भजन पूजन. निळा मने तुम्ही आता तरी सांगा, निळा मने तुम्ही आता तरी सांगा, रामकृष्ण माना, रामकृष्ण माना, वेळू वेळा, वेळू वेळा. भागिवंत घरी भजन पूजन, भागिवंत घरी भजन पूजन, भागिवंत घरी भजन पूजन.
त्याची वाट
पायी, त्याची वाट बाई रघुनंदन रघुनंदन. भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन पूजन, भजन पूजन, भजन पूजन.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुम्ही सर्व चांगले असाल. झी TV 192 YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.